आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए. सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए. ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Sangli येथील खणभाग येथे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या अद्ययावत फिश मार्केटचा भूमिपूजन सोहळा राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित स्थानिकांसोबत नामदार नितेश राणेंनी संवाद साधला.
त्यांनी ताईंचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं ह्या निमित्ताने मी तुमचं अभिनंदन करतो. कारण का आम्हाला कुदळ मारणं सोपं असतं, आम्हाला तो नारळ फोडणंही सोपं असतं, किंवा ती फीत खेचून ते सगळं उघडं करणं सोपं असतं. पण जेव्हा एक लोकप्रतिनिधी त्या कामाचा पाठपुरावा करतो, त्या त्या मंत्रीच्या मागे लागतो, त्या त्या अधिकाऱ्याच्या मानेवर जाऊन बसतो, तेव्हा जाऊन कुठे ना कुठेतरी हा दिवस उजाडतो. म्हणून मी ताईंचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा आवर्जून मी इथे उल्लेख आणि त्यांचं अभिनंदन करेन. या गोष्टी सोप्या नाही आहेत बांधवांनो. आज हे भूमिपूजनासाठी आपण उपस्थित राहिलो आहे, गर्दी करतोय, सगळ्या गोष्टी आहेत, पण हा दिवस उजाडेपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून यांनी काय काय मेहनत केली असेल, कसा कसा पाठपुरावा केला असेल, याचं खरंच जाणीव असलेल्या पैकी मी पैकी मी कार्यकर्ता आहे. दहा वर्षाच्या माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये आठ वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार राहिलेलो आहे. आणि म्हणून एक आमदार, लोकप्रतिनिधी, नगरसेवक आपल्या कामासाठी किंवा कुठलाही प्रकल्प त्यांच्या भागासाठी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते, कसा पाठपुरावा करायला लागतो, याची जाणीव मला असल्यामुळे हे श्रेय मी खऱ्या अर्थाने ताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना आवर्जून इथे देईन. या निमित्ताने मी आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांचं पण अभिनंदन करेन, कारण का नव्वद टक्के मॅच त्यांनी जिंकत आणली होती. शेवटच्या दोन बॉलच माझ्या हातात बॅट आली आणि फक्त एक सिक्स उडवायचा होता, म्हणून मॅन ऑफ the match आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवारच आहेत, हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करेन. म्हणून अतिशय चांगला प्रकल्प आपण इथे आणलेला आहे. आमचे गुप्ताजी इथे आहेत, त्यांनी सगळ्या पद्धतीची माहिती तिथेही दिली, आपल्याही भाषणामध्ये दिली. आणि भाषण करत असताना असताना भाषण संपे संपेपर्यंत दोन तीन फिश मार्केट मागून टाकले. म्हणजे ते असं सहज असं मागत होते, त्याच्या खिशातून चॉकलेट काढून जसं देतो ना, साहेब इथेही द्या, तिथेही द्या, इथेही द्या, मला आता चांगली गोष्ट आहे. एवढा विश्वास आमच्या खात्यावर गुप्ता साहेब दाखवला असल्यामुळे मी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करतो.
पण त्यांचा अभ्यास आहे, त्यांचा अनुभव आहे. तरुण वयामध्ये पण जेव्हा ताईंनी त्यांच्या संदर्भात उल्लेख केला, मला बरं वाटलं की आमच्या महाराष्ट्रामधला एक तरुण अधिकाऱ्याबद्दल लोकप्रतिनिधी जेव्हा काही चांगलं बोलतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्या श्रा अधिकाऱ्याला श्रेय दिलं पाहिजे. म्हणून गुप्ताजी तुमचंही मी अभिनंदन करेन. तुम्ही जे काही मागण्या केलेल्या आहेत, मी आता तिथे उभा असताना पण तुम्हाला काही प्रश्न विचारले, कारण का मी त्याच्यातला कार्यकर्ता आहे की नुसतं येऊन नारळ फोडणं आपलं काम नसतं. मला चार प्रश्न विचारायला आवडतात, टोचणारे प्रश्न विचारायला जास्त आवडतात. आणि मी मुद्दामून विचारलं की बाबा हे असंच एवढं आहे का, कारण का काय मी मी किनारपट्टीचा भागातला आमदार आहे. मासेमारीमध्ये आम्ही लोकांनी पीएचडी केलेली आहे. तुमच्या भागातले मासेमारी आमच्या भागातले मासेमारी वेगळे असले तरी मूळ विषय तसेच आहे, ते काही वेगळं नाही. आणि म्हणून एकंदरीत आता ज्या काही इमारत उभे राहते त्या इमारतीकडे पाहिल्यानंतर मीच त्यांना विचारलं की एवढ्या इमारतीमध्ये सगळं काय होईल का? ते बोलते काय होणार नाही. वरती आपल्याला स्टोरेज आणि या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला अजून एक फ्लोर वाढवायला लागेल. म्हणून आमचे फिशरीजचे अधिकारी मागे बसले आहेत. मी त्यांना सांगितलं की प्रस्ताव लवकर पाठवा. ताईंनी वीस वर्षाचा प्रयत्न करून आज हे जे काय इथे उभं केलेलं आहे, वीस वर्ष तर लांबची गोष्ट आहे. लवकरात लवकर हे वरची इमारत पण कशी परवानगी सकट तुम्हाला देता येईल एवढा मी शब्द तुम्हाला इथे येऊन जातो आहे. आणि अधिकाऱ्यांना आपल्या कामाची पद्धत माहिती आहे. संयम हा गुणच आमच्यामध्ये टाकायचं देव विसरलेला आहे. आम्ही काय एकदम शांत पद्धतीचे लोक नाही आहोत, आम्हाला काम हवं असतं. डिपार्टमेंट चाललं नाही पळायला पाहिजे ह्याच्यातला मी आहे. म्हणून एकदा लोकांच्या मागणी आहे, लोकांची इच्छा आहे की बाबा इथे अजून एक फ्लोअर कोल्ड स्टोरेजसाठी झाला पाहिजे, तर अधिकाऱ्यांना मी सांगेन की मी मुंबईला आता बारा तारखेपर्यंत पोहोचणार आहे. उद्या आम्हाला शिर्डीला सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना जमायचं आहे. मी तेरा तारखेपर्यंत मंत्रालय पोहोचेपर्यंत तुमची माहिती माझ्याकडे पोहोचली पाहिजे, जेणेकरून मी पुढची कामं सुरू करू शकतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून आपल्याला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला आमदार, नगरसेवक, मंत्री आणि या सगळ्या पदं आमच्यासाठी त्यासाठीच आहे, जेणेकरून लोकांना लोकांच्या अपेक्षा वेळेत पूर्ण झाल्या पाहिजे. मी आमच्या आयुक्त साहेबांना पण सांगेन की तुम्ही बनवत असताना क्वालिटीवर पण लक्ष ठेवा, कारण का हे आमचे काही कॉन्ट्रॅक्टर असतात महाराष्ट्रातले किंवा आपले येतात, ते सांगताना तुम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मिळवत असताना तुम्हाला सगळंच चांगलं बोलणार, हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, एकदम चांगलं. आणि एकदा काय ते काम करायला सुरुवात केलं तर बनवायचं असतं सहा महिन्यामध्ये आपले डोक्यावरचे केस जाईपर्यंत मार्केट बनतच राहणार ते.
म्हणून ह्या काही गोष्टी गुप्ता साहेब इथे परवानगी देऊ नका. तुम्ही जे काही टेंडरमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही जे काही क्वालिटी तुमची अपेक्षित आहे, ताई तुम्हालाही सांगेल, लोकप्रतिनिधी म्हणून आपलं एक काम असेल की ज्या पद्धतीने तुम्ही आज भूमिपूजन एवढं लक्ष घालून या सगळ्या बारकाईने तुम्ही सगळ्या लक्ष घातलेलं आहे, प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी मार्केट तुम्ही कसं बनवताय, कुठल्या क्वालिटीचं तुम्ही सगळ्या गोष्टी करताय आणि मार्केट हे दर्जेदार बनलं पाहिजे, याही गोष्टीवर आपण सगळ्या जणांनी लक्ष घालावं. नाहीतर काय होतं, इमारत बनते आणि तीन महिन्यानंतर पाणी विणी या गळती विळती ही सगळी नाटकं सुरू होतात. म्हणून कॉन्ट्रॅक्टरला पहिल्याच दिवशी शाळेचा शाळा कशी चालते याबद्दल त्याला माहिती देऊन ठेवा, जेणेकरून पुढे होता कामा नये. ज्या खात्याच्या मी मंत्री आहे तिथे अशा काही गोष्टी झाल्या तर आपल्यामध्ये सहन करण्याचा विषय इथे राहत नाही. असं एक उदाहरण मी देऊन टाकीन की महाराष्ट्रामध्ये कोण पण मच्छी मार्केटमध्ये कुठलीही चुकी करायची हिंमतच कुठला कॉन्ट्रॅक्टर करणार नाही, अशा पद्धतीची उदाहरण देऊन टाकेन. म्हणून कामासाठी तुम्ही आज ज्या पद्धतीने बोलवलंय तसं दर्जेदार काम कसं उभं राहील यावर आपण सगळ्या जणांनी लक्ष घालावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करणार आहे. अन्य दोन तीन प्रस्ताव तुम्ही गुप्ताजी तुम्ही मला सांगितलेले आहेत, पाठवा माझ्याकडे, मी आहे इथे बसलेलो. आता आमच्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाचा प्लॅन आम्हाला दिलेला आहे. सरकार म्हणून आता पाच वर्ष आम्ही लोक तिथे बसलेलो आहे. तुम्ही फक्त मागायचं आणि आम्ही जनतेसाठी उपलब्ध करून द्यायचं, एवढंच फक्त समीकरण आमच्या सरकारचं असल्यामुळे तुम्हाला मी विश्वास देतो, तुमचा प्रस्ताव माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला अपेक्षापेक्षाही लवकर स्पीडने तो मान्य करण्याचा जबाबदारी ही माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. फक्त तुमच्या आणि आमचा संवाद चांगला ठेवा, तुम्ही आमच्याशी बोलत राहिलं पाहिजे, आम्ही तुमच्याशी चर्चा केली पाहिजे. आता ताईंनी कसं सांगितलं की मला आमंत्रण दिल्यानंतर मीच फोन केला, आता फोन ठेवायचे कशाला, मग फोटो काढण्यासाठी? आता कोण लोकप्रतिनिधी, कोण मला संपर्क करताय, मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी अगर माझ्या फोनच्या माध्यमातून लोकांशी अगर संपर्कात राहणार नाही तर कोण राहणार? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी संवादामुळे अतिशय सुखर होतील, एवढं मी आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने सांगेन. आता एक विनंती मी जनतेलाही करणार आहे. आता माझा एक अनुभव आहे, जेव्हा जेव्हा अशा चांगल्या फिश मार्केट कुठेही उभे राहिले आहेत, तुम्ही चांगल्या आम्ही फिश मार्केट उपलब्ध करून देऊ, चांगल्यातल्या चांगल्या सुविधा देऊ. आता याच्या सुविधाची यादी मी पाहिल्यानंतर अतिशय चांगलं सुसज्ज असं सर्व सुविधा संपन्न असं फिश मार्केट आम्ही तिथे उभे करणार आहोत. पण आता माझ्या मच्छीमार बांधव ज्यांनी माझ्या हातात माझा सत्कार केला आणि अन्य जे लोक त्यांच्याशी निगडीत आहेत त्यांना मी विनंती करेन, तुम्ही अगर कुठे रस्त्यावर बसून विकत असाल, कुठे आजूबाजूला अगर बसले असाल ना, तर जेव्हा मार्केट सुरू होईल ना तेव्हा मार्केटमध्येच बसणं हे तुमच्याकडून सुरू झालं पाहिजे.
मग गुप्ता साहेब, मग जे काय ताईंनी तुमचं कौतुक केलं, तुम्ही शिस्तीतले आहात, कडक आहात, सगळ्या चांगल्यातल्या चांगल्या, ते आम्ही गुण आम्हाला ऍक्शन मध्ये दिसलं पाहिजे. नाही तर भाषणामध्ये उगाच गोड गोड बोलून आम्हालाही तुमच्याकडून प्रस्ताव मान्य करायचा. आम्ही लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांतला गोड गोड बोलतो, पण ते तुमच्या कृतीतून आम्हाला दिसलं पाहिजे. तुम्ही कडक ठेवा की कोणी एकदाच ते फिश मार्केट तयार झाल्यानंतर कोणीही रस्त्यावर बसून मासे आणि मटण विकता कामा नये, आणि कोणीही केलं तर त्याला फाईन मारण्याची प्रक्रिया आणि तयारी तुमच्या माध्यमातून तयार ठेवा. शेवटी शहरामध्ये शिस्त असलीच पाहिजे आणि ते शिस्त ज्या दिवशी तुम्ही लावाल, मी तुम्हाला विश्वास देतो खऱ्या अर्थाने तुमच्या फिश मार्केटचा उपयोग जनतेसाठी निश्चित पद्धतीने होईल. लोकांनाही विनंती करेन, जनतेला विनंती करेन की जेव्हा एकदा फिश मार्केट तयार झालं मग तुम्ही रस्त्यावर शोधायला मच्छीमारांना जाऊ नका मासे विक्रेत्यांना. नाहीतर काय होतं, आम्ही चांगलं फिश मार्केट लावतो, बनवतो, व्यापारी पण तिथे आतमध्ये येऊन बसतात आणि मग काही नंतर वेळानं काही काळानंतर ते व्यापारी परत रस्त्यावर बसतात. मग आम्ही जेव्हा विचारलं, माझ्या मतदारसंघामध्ये असाच अनुभव मला आला देवगडमध्ये, आम्ही चांगली जागा कणकवलीमध्ये चांगली जागा करून दिली त्याला. काही महिन्यानंतर आम्ही बघितलं ते सगळे मासे विक्रेते परत रस्त्यावर. मला अरे बाबा काय फाईव्ह स्टार मध्ये हॉटेल फाईव्ह स्टार मध्ये तुला जागा दिली, इथे कशाला येतो रस्त्यावर? बोलतो नाही साहेब काय करू, कस्टमर येतच नाही आमच्याकडे, सगळे रस्त्यापर्यंत जाता. बोला हेच आमचं सोयीचं आहे. म्हणून जनतेलाही विनंती करेन की तुम्ही ह्या गोष्टीवर पण बारकाईने लक्ष घाला. ज्या आपण जेव्हा कुठलाही चांगलं फिश मार्केट तयार झालं तर आपल्यालाही मी कळकळीची विनंती करेन की तुम्ही ज्या दिवशी तुम्ही तिथे जायचं बंद कराल, तुम्ही फिश मार्केटमध्ये येऊन फिश घ्यायला सुरुवात कराल, तर मी तुम्हाला विश्वास देतो तुम्हाला जे काय ह्या भागामध्ये शिस्त लावायचे, जो काय फायदा तुम्हाला मच्छी मार्केटच्या माध्यमातून मिळेल तो निश्चित पद्धतीने तुम्हाला अनुभव घेण्यासारखा आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याला सांगत असताना आपण सगळ्या गोष्टी इथे चांगल्यातल्या चांगल्या महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर घेऊन सगळ्याच्या सगळ्या सांगलीकरांच्या सेवेसाठी इथे उपलब्ध आहोत. आम्ही सरकार म्हणून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत, मग माझं खातं असेल, अन्य आमच्या मंत्र्यांचं खातं असेल, तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा, ते काम पूर्ण होणार आहे. त्याच्यात कोण मागे पुढे बघणार नाही. आता एका मंत्र्याचा अनुभव तुम्हाला आलाय, सगळे बाकीचे तसेच आहे, कारण का आमचा बॉस देवेंद्र फडणवीस आहे म्हणून आम्ही सगळे ते सगळे त्यांच्यासारखे आहोत, म्हणून ते काय वेगळा बदल होणार नाही.
म्हणून तुम्ही या अशाच पद्धतीने विकासाची प्रक्रिया अशाच पद्धतीने चालू ठेवावी अशी अपेक्षा मी या व्यक्त करतो. आमच्या आयुक्त साहेबांना जाता जाता एक विनंती करेन, हा कदाचित माझ्या खात्याच्या अंतर्गत विषय नसेल तरी एक नागरिक म्हणून आणि एक हिंदू म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुमच्या शहरामध्ये दोन कत्तलखाने सुरू सुरू आहेत, ते आमच्या सरकारच्या काळात बंद झाले पाहिजे, एवढं आयुक्त साहेब तुम्ही लक्ष घाला. आमच्या राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे, आहे ना साहेब? आहे. आणि कायदा लागू असताना अशा पद्धतीचे कुठलेही कत्तलखाने आमच्या कुठल्याही महाराष्ट्राच्या भागामध्ये चालू राहता कामा नये, यावर तुम्ही लक्ष घालावं अशी अपेक्षा तुमच्याकडून मी या निमित्ताने व्यक्त करीन. परत एकदा ताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना आवर्जून मला बोलवण्याबद्दल मी खरंच आहे की मी मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यानंतर ताई हे पहिलं मच्छी मार्केट आहे ज्याचं भूमिपूजन करण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे इतिहासामध्ये आता पहिली नोंद तुमच्या कार्यक्रमाची झालेली आहे आणि म्हणून आपल्याला मी विश्वास देतो येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही काही सांगा, विकासाच्या दृष्टिकोनातून माझ्या खात्याअंतर्गत असलेले कुठलेही विषय, आज जसं तुम्ही माझ्याशी संवाद साधला तसं आमच्या अन्य भारतीय जनता पक्ष आणि आमच्या महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगेन, आम्ही तुमच्या हक्काचे लोक आहोत, हक्काचे मंत्री आहोत. आज जे काय मंत्री झालेलो आहे ते माझ्या महाराष्ट्राच्या जनतेमुळेच आहेत, म्हणून तुम्ही मागावं, तुम्ही अपेक्षा व्यक्त करावे आणि सरकार म्हणून आम्ही पूर्ण करावं, एवढंच हे सगळ्या गोष्टीचे संबंध असतील. म्हणून ह्या निमित्ताने परत एकदा आमच्या शिंदेताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी मनापासून तुमचे तुम्हाला शुभेच्छा देतो. अशाच ताकदीने लोकांची सेवा करत राहा. पक्ष म्हणून, सरकार म्हणून शंभर टक्के आम्ही तुमच्या मागे उभे आहोत एवढा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय नामदार नितेशजी राणे साहेब, मंत्री मत्स्य व्यवसाय बंदरे.
यावेळी खासदार विलास पाटील, सांगली मिरज कुपवाड शहर नगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, पुणे विभाग मत्स्य व्यवसाय प्रादेशिक उपायुक्त विजय शिकरे, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, महानगरपालिका शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, माजी आमदार नितीन शिंदे, नीता केळकर, सम्राट महाडिक, स्वाती शिंदे, सुनंदा राऊत यांच्यासह महानगरपालिकेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
अत्यंत सुंदर शब्दामध्ये तुमच्या आमच्यामध्ये आजच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त संवाद साधला. मी मनापासून सर्वांना धन्यवाद देऊन आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करतील पृथ्वीराजजी चव्हाण, शहर अभियंता यांनी आभार व्यक्त करावे.
Number one Nirdhar news, Sangli.